नमस्कार मित्रांनो, तर आता घरकुल नवीन यादी इथं आलेल्या आहेत. तर दोन हजार पंचवीसच्या जे काही नवीन यादीमध्ये तुमचे नाव जर असेल तर तुम्हालासुद्धा घरकुल आता मिळणार आहेत. तर यादीमध्ये घरकुलाच्या यादीमध्ये तुमचे नाव आहे की नाही कशाप्रकारे चेक करायचं आहे, तर नवीन जी आरनुसार तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट्स तिथं लागणार आहेत, तर त्यासाठी तुम्हाला आपल्या चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व कोणकोणते डॉक्युमेंट्स तुम्हाला त्या घरकुलासाठी लागणार आहेत, तुम्हीसुद्धा घरकुल योजनेचा लाभ घेऊ शकता. जर तुम्ही ग्रामीण भागामध्ये राहत असाल किंवा शहरी भागामध्ये तर या योजनेचा तुम्हीसुद्धा लाभ घेऊ शकता. यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. तर आता आपण पाहणार आहे यादी कशा प्रकारे डाउनलोड करायची आहे व चेक करायचं आहे की तुमचं त्या यादीमध्ये नाव आहे की नाही. सर्वात पहिले तुम्हाला इथं यायचं आहे क्रोम ब्राउझरवरती. तुम्हाला इथं P M A Y G dot N I C या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. गुगलवरती टाकल्यानंतर सर्चवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं प्रधानमंत्री आवास योजना येईल, तर या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर आता जर तुम्हाला जर घरकुलाचा अधिकही एकदा लाभ मिळालेला नसेल तर तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. तर इथं आल्यानंतर तुम्हाला भरपूर ऑप्शन दिसतील. तर इथं तुम्हाला जे काही नवीन यादी इथं अपडेट झालेली आहे ते जे काही सर्वेनुसार, तर इथं तुम्हाला या ऑप्शनवरती ज्या क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आता आपल्याला जे काही गावानुसार व जिल्ह्यानुसार यादी इथं चेक करायची आहे. तर त्यामध्ये कोणकोणते जिल्हे आहेत, तो गावाचा समावेश आहे व कोण तुमचं नाव आहे की नाही ते पाहायचं आहे. तर रिपोर्टवरती ज्या क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला खालती एक यायचं आहे. तर यामध्ये तुम्हाला जे काही घरकुलाबद्दल संपूर्ण डिटेल्स तुम्हाला इथं बघायला मिळेल. तर कशा प्रकारचा फॉर्मॅट राहते, काय आहे, त्यानंतर किती अमाऊंट तुम्हाला इथं मिळणार आहे, तर तुम्हाला सर्व डिटेल्स तुम्हाला इथं बघायला मिळेल. तर बेनिफिशरी डिटेल्स फॉर व्हेरिफिकेशन, तर ज्यांचं व्हेरिफिकेशन झालेलं आहे सर्व त्यांची लिस्ट इथं आलेली आहे. तर बेनिफिशरी डिटेल लिस्ट या ऑप्शनवरती ज्या क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं खाली यायचं आहे. तर आता आपल्याला फिल्टर इथं दाखवेल. फिल्टरमध्ये तुम्हाला इथं आपलं जे काही स्टेट आहे इथं स्टेट सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर इथं महाराष्ट्र आपण इथं सिलेक्ट करून घेऊया. महाराष्ट्र सिलेक्ट केल्यानंतर तुमचा जर जिल्हा अहमदनगर असेल, अकोला असेल, बीड, अमरावती, बुलढाणा, भंडारा, चंद्रपूर, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, धुळे, गडचिरोली, गोंदिया, हिंगोली, जालना, जळगाव, कोल्हापूर, लातूर, नागपूर, नांदेड, नंदुरबार, नाशिक, पालघर, परभणी, पुणे, रायगड, रत्नागिरी, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, ठाणे, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ. तुमचा जो काही जिल्हा असेल तर डेमोसाठी मी एखादा जिल्हा इथं सिलेक्ट करून घेत आहे. त्यानंतर तुमचा तालुका, तर त्या जिल्ह्यांमधले जे काही तालुका आहे यामध्ये वाशिम आहे, रिसोड आहे, मानोरा आहे, मंगरुळपीर आहे, माळेगाव आहे, कारंजा आहे. तर एखादं गाव आपण इथे सिलेक्ट करून घेऊया. त्यानंतर इथं एखादा जिल्हा इथं सिलेक्ट केल्यानंतर इथं आपण एखादा जिल्हा त्यानंतर तालुका सिलेक्ट करून घेणार आहे. तर त्यानंतर तालुका सिलेक्ट केल्यानंतर तिथल्या गावाचं नाव एखादं सिलेक्ट करून घेऊया.
गावाचं नाव सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला इथं इयर सिलेक्ट करायचं आहे. तर इथं आपण दोन हजार पंचवीस चोवीस पंचवीस सिलेक्ट करून घेऊया. सिलेक्ट केल्यानंतर इथं तुम्हाला खाली एक ऑप्शन दिसेल. तर यावरती आपल्याला कोणत्या योजनेचे चेक करायचं आहे, तर आपल्याला प्रधानमंत्री आवास योजनेची जी काही यादी आहे चेक करायची आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला कॅप्चा येईल. कॅप्चा तुम्ही इथून रिफ्रेशसुद्धा करू शकता. तर इथं कॅल्क्युलेशन करून जे काही आपल्याला इथं अमाऊंट टाकायची आहे, तर इथं आपण अमाऊंट टाकलेली आहे. त्यानंतर सबमिटवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला जी काही यादी आहे ती तुम्हाला इथं बघायला मिळेल. तर तुम्ही जे याची जी काही यादी आहे ती इथून तुम्ही एक्सेल शीट किंवा पी डी एफ फॉर्मॅटसुद्धा मध्ये सुद्धा डाउनलोड करू शकता. तर इथं प्रायव्हसीसाठी मी थोडी इन्फॉर्मेशन इथं ब्लर केलेली आहे. तर यादी तुम्ही बघू शकता. यादीमध्ये तुमचे नाव की नाही लवकरात लवकर चेक करून घ्यायचे आहे. तर अशा सर्वांना आता या योजनेचा लाभ इथं मिळणार आहेत, जे की एक लाख वीस हजार रुपये जर तुम्ही शहरी भागामध्ये रा राहत असाल तर त्याची अमाऊंट जे काही तुम्हाला वाढवून इथं मिळणार आहेत. तर तुम्हाला जर शबरी त्याचप्रमाणे रमाई घरकुल योजनेचा जर लाभ घ्यायचा असेल तर त्यामध्ये तुम्हाला अनुदान भरपूर मिळणार आहेत. जर याबद्दल अधिक माहिती पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर असेच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी thank you.